आपले दात भलत्यांचेच ओठ. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचे आता पडघम वाजायला सुरुवात झाली. दोन्ही बाजूंनी जोरदार डावपेच आखले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि गृहमंत्री अमितभाई भलतेच चार्ज झाले आहेत. विरोधक विरोधकांवर तोफा डागण्याची एकही संधी सोडत नाहीत. आपल्यावर टीका करणाऱ्यांना देशद्रोही ठरविले जाते, मात्र दुसऱ्यांवर टीका करताना कोणत्याही पातळीवर उतरतात. मागे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह रेनकोट घालून आंघोळ करतात असे बेजबाबदार विधान केले होते. सिंह हे संयमी नेते असल्याने त्यांच्या टीकेचे वाफारे त्यांच्यावरच उडाले. आता म्हणे ठाकरे, पवार, लालू यादव, ममता यांना आपल्या वारसांना मुख्यमंत्री करायचे आहे. अमितभाई, हे सांगण्याची गरज नाही. राजकारणात सगळेच सतरंजा उचलत नाहीत. मुख्यमंत्री पदासाठी नाही मग हौस म्हणून निवडणुका लढवतात काय? आपल्याच परिवाराचे उदाहरण बोलके आहे. आपण आपल्या मुलाला चणे फुटाण्यांच्या स्टॉलवर बसविले आहे काय? अशा पोरकट चर्चा टाळ्या मिळवण्यासाठी योग्य आहेत. समाजात त्याला फार मोठी किंमत कोणी देत नाही. अमितभाई, आपली राजकीय कारकीर्द धमाकेदार नाही. आपणही जेलयात्रा भोगलेले वाटसरू आहात. ठाकरेंनी मध्यस्थी केली नसती तर कदाचित विद्यमान पंतप्रधानही राजधर्माच्या नावाखाली तिहारमध्ये जाऊन आले असते. आज सुद्धा स्वर्गीय हरेन पंड्या यांचा आत्मा नियमाने न्याय मिळावा म्हणून गुजरातमध्ये भटकतो आहे. खरोखरच ज्या घटना घडल्या आहेत त्यांच्यावर बोलणे तरी देशद्रोही ठरवले जाते. आपल्या देशात कोणती घटना, संविधान, सार्वभौमत्व कार्यरत आहे? अदानी, अंबानी यांनी रोजगार मारले. भुके कंगाल समाजासाठी त्यांच्याकडे काहीच योजना नाही. महागाई, बेकारीने कळस गाठला आहे, तरी त्यांच्या नावे देशाचा सातबारा काढायचा काय? शेतकऱ्यांचं आंदोलन हाताळता आलं नाही, खेळाडूंचं आंदोलन हाताळता आलं नाही. महाराष्ट्रात मराठा आंदोलकांवर एस आय टीची भाषा करता. जनमानसातील अंडरकरंट धोबीपछाड दिल्याशिवाय राहणार नाही. ठाकरे, पवार, लालू यादव, ममता हे मस्करी करण्यासारखे नेते नाहीत. चौकात उभे राहिले तर त्यांची सभा चालू होते, फिरायला निघाले तर त्यांचे रोड शो चालू होतो. मग आपल्याच दातांनी दुसऱ्यांचे ओठ चावायची गरज काय? पाळण्यात दुसऱ्यांची पोरं झुलवण्याचं प्रयोजन काय? अमितभाई, धूळ साचलेली फाईल झटकून पुसून इस्त्री मारून आज तुम्ही हातात घेऊन भल्या भल्यांना घेरता. त्यांना राजरोस रात्री अपरात्री आपल्या टोळक्यात जमा होण्यास भाग पाडता. हे आज तरी लपून राहिलेले नाही. जे ऐकत नाहीत त्यांचा अनिल देशमुख, संजय राऊत, मनीष सिसोदिया, संजय सिंह होतो. प्रकरणावरील फोलपटं उडून गेली की खुलेआम मैदानात येतात. कोकणात सदानंद कदम यांना कोर्टाने सोडायला सांगितले.
कायदा किती किचकट असतो याचे धडे लोकांना रोजच मिळत असतात. Bofors, Panama Papers, National Herald या मेलेल्या भुताटकी निवडणूक आली की गदागदा हलवून जागी केली जातात. त्यांचा सापळा बघता बघता विरोधकांवर फेकला जातो. हे गेली दहा वर्षाचे प्रकार लोकांच्या पचनी पडले आहेत. लोकांनी त्यांना आता गंमत जम्मत म्हणून स्वीकारले आहे. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, त्यामुळे सत्तेच्या जोरावर हा नाद चालू आहे. याच्या आहारी जाऊन टांगा पलटी घोडे फरार होण्यास वेळ लागणार नाही. काँग्रेसवाले लढाईला घाबरतात म्हणून अर्धे अधिक काँग्रेसजन आपण आपल्या दावणीला बांधले आहेत. त्यामुळेच बेडूक उड्यांना राजाश्रय मिळाला आहे. आपली नीतिमत्ता किती भोंगळी आहे चंदीगड महापौर निवडणूक व हिमाचल प्रदेश राज्यसभा निवडणुकीत दिसून आली आहे. दिल्ली, बंगाल, झारखंड, महाराष्ट्रात नंगा नाच चालू आहे. बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये नाद पूर्ण झाला. या सावळा गोंधळात महागाई, बेकारी, बेरोजगारी मागे पडली. लोकांचा अंडरकरंट भलताच बलवान असून काळ आणि वेळेलाही सामावून घेणार आहे. हरेन पंड्या, इसरत जहां ज्यावर राष्ट्रवादी काँग्रेस तग धरून आहे, जस्टिस लोया, खारघर प्रकरण, शेतकरी आंदोलन, जवळपास सातशे मृत्यू, मराठा आंदोलन, खेळाडू आंदोलन यांचा हिसाब होणार आहेच. पण गुजरात दंगल, साबरमती जळीतकांड यांचा न्याय होणार आहे. कोर्टात गेल्यानंतर प्रकरण संपत नाहीत, उलट धा धूळ साचून बसतात, बासनाट गुंडाळले जाते. जेव्हा तख्तपलटी होते तेव्हा पुन्हा भुताटकी हळूहळू जागी केली जातात. आताही बिल्किस बानू प्रकरणाने सुप्रीम कोर्टानेच भुताटकींना जीवन संजीवनी दिल्याचे दिसून येते. अशावेळी राजरोस रात्री अपरात्री राजकीय व उद्योगपतींच्या घरात शिरणाऱ्या ईडी वाल्यांची हजेरी घेतली जाऊ शकते. त्यांनी आपला राजधर्म सोडून नंगानाच केल्याचे उघड सत्य आहे. तिन्ही लोकांत त्याची चर्चा आहे. वक्त वक्त की बात है, वक्त मेहमान नहीं तो बलवान बलवान होता है. मित्रो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.